वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
करंजवण मनमाड पाईपलाईन फुटली, खेडगाव शिंदवड शिवारातील शेतकऱ्यांचे द्राक्ष व टोमॅटोचे मोठे नुकसान. मनमाड शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या करंजवण मनमाड थेट पाईपलाईन पाणीपुरवठा योजनेची मुख्य पाईपलाईन फुटली असून त्यामुळे खेडगाव जवळील खेडगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच अशोक वाघ या शेतकऱ्याच्या शेतात पाणी घुसून त्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मनमाड नगरपालिका किंवा या योजनेचा ठेकेदार यांनी मला भरपाई द्या, अशी मागणी वाघ यांनी केली आहे. उद्घाटनपूर्वीच ही पाईपलाईन फुटल्याने मनमाड शहरातील नागरिकांना भविष्यात काय होईल असा प्रश्न पडला आहे. अजून उद्घाटन झाले नाही तरी पाईपलाईन फुटली आहे, आता भविष्यात काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजना ही जवळजवळ 350 ते 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा प्रकल्प अवघ्या 1.5 वर्षात पूर्णत्वास नेण्यात आलाय. अद्यापही या योजनेचे काही कामं सुरू आहेत. उद्घाटन होण्यापूर्वी या योजनेचे 3 ते 4 वेळा जलपूजन देखील झाले आहे. पाणी पुरवठा योजनेच्या चाचण्या देखील घेण्यात आल्या आहेत. यापूर्वीही अनेक ठिकाणी ही पाईपलाईन फुटली असून बऱ्याचशा शेतकऱ्यांचे छोटे मोठे नुकसान झालेले आहे. सोमवारी दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान खेडगावजवळ असलेल्या शिंदवड गावातील अशोक वाघ या शेतकऱ्याच्या शेताजवळून जाणारी पाईपलाईन फुटली. यात त्यांच्या शेतात लाखो लिटर पाणी वाया गेले. या शेतकऱ्याचे टोमॅटो, द्राक्ष बागेत मोठ्या प्रमाणात पाणी वाहिले. त्यात लाखो रुपयांचे नुकसान झाले. पाईपलाईनचे काम सुरू असताना रस्त्याच्या बाजूने पाईपलाईन टाकून दिंडोरी तालुक्यातील बऱ्याचशा मुख्य रस्त्यांचे बरेचसे नुकसान झालेले आहे. तसेच आता दुरुस्तीसाठी रस्त्याच्या खेटून अनेक ठिकाणी मोठे खड्डे खोदून ठेवलेले आहेत. दुरुस्ती होऊनही ते खड्डे अद्यापही बुजवलेले नाहीत. तसेच वडनेर शिंदवड रस्त्यालगत एअर वॉल काढलेले असल्याने अनेक वेळा ते वॉलमधून पाणी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर पडते. त्यामुळे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मनस्ताप होतो. तसेच त्या खोदून ठेवलेल्या खड्डे न बुजविल्याने अपघाताची वाट बघत आहेत असं वाटतं, कारण रस्त्यालगतचे खड्डे इतके मोठे आहे की मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तरी ह्या सगळ्या दुरुस्त्या लवकरात लवकर कराव्यात, नाहीतर आंदोलनाचा इशारा परिसरातील शेतकरी वर्गाने दिला आहे. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.